कोरड्या डाळिंब्या, एकदा पातळ डाळिंब्या, एकदा डाळिंबी भात, एकदा डाळिंब्यांची चटणी. हो हो <laughs>
महोत्सव, डाळिंब्या महोत्सव विनायक बागेत.
हो.
तो त्रिंबकुमार दत्तकुमार.
तसं भोकराचं.
आपल्या महाराष्ट्राचे असे काही खास पदार्थ आहेत बघा, म्हणजे पुरणपोळी, उकडीचे मोदक आणि आपण दाखवली ती अळूची भाजी, डाळिंब्यांची उसळ, ह्याचं पण नाव घ्यायला लागेल त्याच्यात, बरोबर?
हो. हा. अच्छा. हो हो हो, ते पण महत्वाचीच आहे. जनरली सगळ्यांना आवडतात आणि हा विशेष करून कोकण साईडचा पदार्थ आहे.
पदार्थ आहे. अर्थात डाळिंब्या करायच्या म्हणजे काय मनात आलं आणि केल्या असं नाही.
नाही, असं नाही, त्याला पूर्णपणे नियोजन लागतं. म्हणजे आता कसं आहे की आता हे कडवेवाल आपण घेतलेत, हे असे कडवेवाल घेतलेत, तर हे भिजत टाकायला सुद्धा म्हणजे आपल्याला जर रविवारी करायचं असेल आणि आपल्याला वेळ नसेल सकाळी एवढा, तर शनिवारी काढून ठेवता येतील अशा पद्धतीने नियोजन करून त्याचं भिजत घालायची.
हा. किती वेळ हे भिजवून ठेवायचे?
आता उन्हाळा असतो तेव्हा मोड पटकन येतात, म्हणजे मग सकाळी लवकर भिजत टाकले तर रात्री उपसून ठेवू शकतो.
अच्छा.
पण आत्ता थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात उष्णतेचं मान कमी असतो, त्यामुळे ते प्रॉपर 24 तास भिजले तर काय होतं, मोड येण्यास लवकर मदत होते.
पण मला सांगा, तुम्ही बोलताना कडवेवाल असा उल्लेख केलाय, अजून एक जात आहे याची, पावटा म्हणतो, बरोबर बरोबर.
हो, पावटा, पावट्याच्या डाळिंब्या पण करतात, पण दोन्हीमध्ये चवीत फरक आहे.
अच्छा,
ह्याच्या जास्ती चांगल्या लागतात, त्या कशा पटकन सोलल्या जातात.
बरोबर.
त्या आयत्या वेळेला सुद्धा एखाद दिवस आधी भिजत टाकून त्याला मोड येतात आणि सोलल्या जातात, तसं ह्याचं होत नाही.
हा हा हा. अच्छा.
आणि चवीत मुळात फरक आहे. कडवेवालाच्या डाळिंब्यांची चव एक वेगळीच असते,
पावट्याचा पण उपयोग करतात, वातुळ जास्त आहेत.
वातुळ एक जास्त. <laughs>
मग आता ह्याची प्रोसेस बघूया आपण.
हो, चालेल ना.
तर आता आपण हे असे कडवेवाल तर घेतले, आता इथे आपण 2 वाट्या घेतलेत.
हो हो, हे सीझनलाच मिळतात उन्हाळ्यात. मार्च पासून मे पर्यंतच्या सीझनला हे वाल घेऊन 8-10 ऊन द्यायची.
बरं.
कोणी एरेंडल पण लावतो, कोणी बोरिक पावडर होतो, किंवा धान्यरक्षकाच्या गोळ्या मिळतात त्या टाकू शकतो. का तर ह्याला भोकं पडतात, नाही तर खराब होण्याची, कीड लागण्याची शक्यता असते.
कीड लागते.
आणि अगदी पूर्वीच्या काळात लाल माती सुद्धा लावलेली आहे.
लाल माती ती कशी?
हो, म्हणजे अगदी खूप पूर्वी अशी लाल माती कोरडी करून अशी सगळी अशी हाताने चोळून अशी लावायची, अशी लावणे.
अरे वा,
पण ते आता खूप मागे पडलंय, आता माती मिळणं शक्यच नाही.
शक्य नाही. आणि नाही, आणि लाल माती लावतात हे मलाही माहिती नाही, म्हणजे इतकी जुनी गोष्ट तुम्ही सांगताय, तुम्ही पाहिलं असेल पण ते.
<laughs> खूप पूर्वीची, अगदी पूर्वीची. हा, मी लहान असतानाची गोष्ट आहे म्हणजे.
बापरे, हो ना.
<laughs> भिजत घालतो ती बोरिक पावडर पुरी धुवून स्वच्छ झाली पाहिजे. म्हणजे 3-4 वेळा त्याचं पाणी असं चोळून चोळून धुवायचे आणि मग वाल ज्या क्वांटिटी प्रमाणे असतील त्याप्रमाणे वालाच्या चांगलं एवढ्या एवढ्या हातावर, हा म्हणजे पूर्ण बुडून पाणी वर यायला पाहिजे.
हा, एवढं एवढं दाखवा ना, हातभर पाणी असं
म्हणजे त्याला भिजायला जो मार्जिन लागतं तेवढं पाणी त्याच्यात भिजत ठेवताना ठेवायला असतं असं आहे.
तेवढे घालायचे. ओके.
कारण ते फुगायला लागले की पाणी कमी होतं मग.
आता हे आपण 24 तास भिजवले, मग त्याच्यानंतर प्रोसेस.
त्याच्यानंतर म्हणजे टोपली, चाळणी असं घ्यायचं, पाणी त्याचं निथळून द्यायचं आणि पाणी पूर्ण निथळलं की कॉटनच्या कपड्यामध्ये, मग ते तुम्ही कुठलाही घ्या, फक्त कॉटनचा हवा कपडा, त्याच्यात घट्ट बांधून ठेवायचे आणि जिथे उष्णतेचं प्रमाण जास्ती असेल त्या भागात ठेवावं असं आहे.
ओके, कॉटनचा पाहिजे. बर.
खिडकीत ऊन येतं म्हणून मी खिडकीत ठेवू शकते, नाही तर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्याच्यात ती पुरचुंडी ठेवली तरी सुद्धा काम होतं.
हा, उन्हात. म्हणजे बंदिस्त राहिलं पाहिजे,
हा, बंदिस्त म्हणजे ते मोड यायला जास्ती मदत होते त्याची.
मदत.
आणि मोड एकदा पूर्ण छान आले की सोलाला पण लवकर सोपं जातं असं आहे ते.
ओके, सोपं. बरोबर.
म्हणून त्याची प्रोसिजर जरा जास्ती आहे. त्याचं पूर्ण नियोजन पद्धतशीर केलं तर ते काहीच कठीण नाहीये.
हो, म्हणजे नियोजन हवंच नाही का. आणि आता आजकाल सगळ्यांना आपलं पटपटपट होईल तितकं हवंय, मग काय करायचं, बाहेरून भिजलेल्या विकत आणायच्या आणि करायच्या, पण त्याच्यात चवील फरक पडेल.
हा, हवाय, कारण <laughs> हा करायचं फरक पडतो आणि आपण केलेल्याचा आनंद वेगळा असतो असं पण येते.
येस येस, राईट. आणि मग ह्या जेव्हा आपण ठेवतो, समजा आधी काढून ठेवल्या तर आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या, बरोबर?
हो हो, त्याच्यात थोडं पाणी घालून ठेवायचं, म्हणजे खूप नाही, पाणी त्याच्यावर थोडं येईल अशा बेताने त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या.
अच्छा,
नुसत्या ठेवल्या तर कदाचित त्याच्या ओलाव्यामुळे बुळबुळीत होण्याची शक्यता असते, म्हणून ते पाण्यात ठेवायच्या आणि करायच्या आधी एक अर्धा पाऊण तास बाहेर काढून ठेवायच्या.
हो,
मग त्या धुवायच्या, पाण्याने निथळायच्या आणि मग फोडणीस टाकायच्या असं आहे ते.
ओके. म्हणजे हा इतक्या सुंदर चवीच्या डाळिंब्यांसाठी तुम्हाला एवढी खटपट करणं आवश्यक आहे, तर मात्र तुम्हाला त्याचा आनंद मिळेल, तो वेगळाच असेल, चव मिळते आणि भरपूर खायला मिळतील घरी भिजवल्या असतील तर, नाही का.
हो आहे. आणि चव पण छान येईल. <laughs> बरोबर आहे.
पूर्वी जेव्हा एकत्र कुटुंब होतं विनायक बागेत, तुमच्याकडनं इतक्या वेळा मी ऐकलंय, म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर विनायक बागेतल्या सगळ्या त्या गोष्टी मस्त गमती जमती ऐकल्या खूप.
हो हो हो
त्याच्यामध्ये तुमच्याकडून वारंवार उल्लेख होतो की खूप मोठ्या प्रमाणावर डाळिंब्या होत असत तेव्हा.
हो. तेव्हा एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे मुळात 1 किलो कडवे वाल भिजत टाकत होतो, म्हणजे ते <clears throat> कोरडे आणि ते भिजून त्याच्या डाळिंब्या, तर त्यासाठी सुद्धा आम्हाला रविवारी लवकर उठून काढाव्या लागायच्या, कारण एवढ्या काढायच्या त्यामुळे वेळ लागायचा.
1 किलो में कोरडे. तुम्हाला त्याची थोडीशी झलक आम्ही दाखवणार आहोत. आपल्याकडे भरपूर डाळिंब्या लागतात, त्यामुळे आम्ही पण त्या पुष्कळ प्रमाणावर भिजवल्या.
हो हो.
मोड छान आलेत ना याला, हे बघ.
डाळिंब्या काढायला बसायच्या आधी गरम पाणी करायचं, त्याच्यात हे याचे वाल टाकायचे, वाल म्हणजे डाळिंब्या टाकायच्या mod आलेल्या, आणि मग जरा थोडा वेळ भिजल्या त्याच्यात की काढायला घेतो.
अच्छा,
हे सोललेले वाल सुद्धा पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे काळपट काळ्या होत नाही डाळिंब्या.
हा बरोबर आहे.
हे आता सोललेले आपण पाण्यात टाकणार आता, त्या तिकडे आहे पातेलं, ते दाखवतो.
ते पातेलं दाखवा. ते आणू का इथं पातेलं?
हा, आण आण.
डाळिंब्या सोलणं जरा किचकट काम आहे, असं पटकन नाही असं होत, मग सगळ्यांनी मिळून केलं की ते पटकन होतं.
म्हणजे थोडक्यात काय, डाळिंब्या सोलण्याचं काम म्हणजे टीम वर्क आहे.
हो
जेवढे सगळेजण कामाला लागतील तेवढ्या पटापट डाळिंब्या सोलल्या जातील.
हा.
तुम्ही आबा कुर्ल्याला सोलवलं का कुर्ल्याला डाळिंब्या?
हा काय इथे पण केलेलं आहे.
कुर्ल्याला होतात तेव्हा? आणि बाकी कोण मग सगळे भरपूर जण सोलायला असतील.
सगळे होते. सतीश
असा मोठा पाट असायचा, त्या पाटावर दोन्हीकडनं दोघी दोघींनी सोलत होतो. दिवाणखाना भरून जायचा,
बापरे.
दोन हाताने फिरत होत तेवढं.
एका पाटावर दोघी दोघी अशा सगळ्या सोलाला बसत होतो.
वर्षा सांगायची तुम्ही खाता तेवढं तरी तुला कमीत कमी होतो बसायचा.
अच्छा, दादांना.
हो.
मग वर्षा काय त्यांना सांगायची, दादा तुम्हाला खायचे आहेत ना थोड्या तरी काढा.
वाटीभर तरी काढ.
हा, तेवढं दादा ते वर्षाचं ऐकायचं आहे.
हो, तसं आज ह्याला कंपल्सरी आम्ही बसवलंय.
हो.
डाळिंब्या पाहिजे असतील तर सोलल्या पाहिजेत. कुर्ल्याला तुम्ही किती केल्या असतील डाळिंब्या?
हा सतत होतो मी.
पुष्कळ जवळजवळ 1 किलो 1.5 किलो वाल भिजत टाकायचे, म्हणजे त्याच्या किती प्रमाणात फुगल्यानंतर होतील. मग एवढ्या डाळिंब्या करायच्या, एकदा कोरड्या डाळिंब्या, एकदा पातळ डाळिंब्या, एकदा डाळिंबी भात, एकदा डाळिंब्यांची चटणी, म्हणजे अल्टरनेट करत होतो, पाठोपाठ नाही, पण असे पुष्कळ प्रकार करत होतो आणि सगळ्यांना आवडत होते विशेष म्हणजे.
बापरे. हो ना.
हो.
झालं तयार की पहिल्यांदा खायचं आधी, आणि मग दुपारी पोहे घालायचे मग खायचे.
म्हणजे पोहे
पोहे
वा, मी पण खायचो डाळिंब्या आल्या की पहिले वाटीत घेऊन खायच्या, गरम गरम डाळिंब्या,
एवढं पात्र भरलं असायचं, सगळं संपायचं आपण.
कुरु.
वरती कधी खोबरं.
आणि रविवारी विशेष करून डाळिंब्यांचा कार्यक्रम, तेव्हा कढी असायची, कढी डाळिंब्या असं कॉम्बिनेशन त्या दिवशी असायचं.
आणि ते समोर द्यायचो कोणाला मग.
म्हणजे डाळिंब्यांचा म्हणजे एक सोहळाच होता,
हो
महोत्सव.
महोत्सव, डाळिंब्या महोत्सव विनायक बागेत.
हो <laughs> हो, तसं भोकराचं होतं.
आणि तेव्हा त्र्यंबकुमार दत्तकुमार सगळे खायला येत असत.
अशा तुझ्याकडे म्हणजे गावाकडे करतात का अशा बिरड्या वगैरे म्हणजे?
करतात ना.
आणि कशी करतात याची भाजी?
अशीच करतो, पण गोड नसते आमची, तिखट असते.
अच्छा, तुम्ही कांदा वगैरे घालत असाल ना?
कांदा नाही.
नाही का?
नाही घालत.
आणि तू ते काहीतरी सांगत होती ना, भरडवून करायचं काहीतरी.
हा, ते जात्यावरती भरडून त्याची आमटी पण बनवतात.
अच्छा, म्हणजे हे वाल, कच्चे वाल,
कच्चे वाल भरडायचे, पाकडायचे आणि मग डाळ बनवायची त्याची, मग शिजाई टाकायची.
ते पण छान लागत असेल.
छान होते.
मग त्याला पण काय वाटण वगैरे नाही का?
नाही नाही.
आमच्याकडची अशी डाळिंब्यांची उसळ आवडते की नाही तुला?
आवडते ना.
तुमच्यात खोबरं बिबरं टाकतात, आमच्यात खोबरं बिबरं नाही काही टाकत, फक्त मसाला टाकतात तेवढा.
हो. हा. अच्छा.
पण गावच्या पाण्यात आणि इथल्या पाण्यात फरक असतो, कसं चविष्ट लागतं गावाकडं.
हा, हे बरोबर आहे.
नुसतं पाणीच टाका तुम्ही, किती गोड लागती भाजी मावशी. इथल्या पाण्यात भाजी चविष्ट लागत नाही, आहे ना ग मावशी?
हो.
खरंय खरंय.
कुर्ल्याची एक जुनी आठवण सांगते. आपल्याकडे मुक्यावालाची उसळ करत असत, म्हणजे मोड येण्यापूर्वी जे आपण उपसतो त्याला मुकेवाल म्हणतात.
हम्म.
आणि त्याच्याबरोबर हुलगे भिजत टाकून वाल आणि हुलगे याची उसळ करत असत प्रॉपर.
अच्छा.
पावसाळ्यात खाली पाणी साठायचं कुर्ल्याला चाळीमध्ये, आणि मग ते भाडोत्र्यांच्या घरात गेलं, खाली 7 भाडोत्री होते, प्रत्येकाची फॅमिली वरती येत असत, प्रत्येकाला खोलीत जागा देऊन आम्ही जेवण त्यांना करून दिलेलं आहे.
वा.
ज्या वेळेला पाणी खूप असतं की त्यांना करणं शक्य नसतं, सगळ्यांना चहा, ही उसळ आणि आमटी भात आणि पोळ्या असा तो बेत असायचा, कारण पाऊस बराच पडायचा.
हम्म. हा हा हा. बेत असायचं.
आता हे खूप जुनी गोष्ट आहे, पण त्या काळात हे आमच्या आठवणीत पण आम्ही दोघींनी पण केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे
हो ना. आणि लोक अजून आठवण काढतात.
काढतात.
हो ना.
हा एक आपला किस्सा सांगते, डाळिंब्यांवरनं आठवण झाली.
किस्सा जाता जाता डाळिंब्यांवरून.
दोघी यायच्या नेहमी.
आता ह्या सोललेल्या डाळिंब्या आहेत त्या मी अशा गार पाण्यात, गार पाण्यात टाकलेत.
स्वच्छ शुद्ध पाण्यात. हम्म. वाव.
सालं इथे इथे ह्या थाळ्यात, इथे थाळा आहे,
सगळं कसं सिस्टमॅटिक.
अशा डाळिंब्या काढलेल्या आहेत.
खूपच मजा आली असेल तेव्हा.
हो, तेव्हा आणि गंमत वाटायची, एवढ्या सगळे एकत्र बसून काढायच्या, लवकर फोडणीस पडल्या की सगळे गरम गरम खात पण असत, म्हणजे इतकी आवड आहे असं.
हम्म. चला तर मग आपण आता परत या डाळिंब्यांच्या प्रोसेसकडे वळूया.
हो, चला चला स्वयंपाकघरात. <laughs> आता फोडणी करण्यासाठी आपण आता गॅस लावूया. डाळिंब्यांना जे पाणी घालायचंय ते सुद्धा मी गरम वापरणार आहे, म्हणजे शिजायला लवकर मदत होते, म्हणून इकडे पातेलं तापत टाकलाय आणि इकडे आधण ठेवण्यासाठी हा गॅस चालू करते. डाळिंब्या फोडणीस टाकण्यासाठी आपण आता साहित्य बघूया. प्रथम तेल तापत टाकायचं, मोहरी, जिरं, हळद, हिंग, कढीपत्ता, थोडासा गोडा मसाला, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट, ते सुद्धा आपल्या आवडीनुसार.
हम्म.
डाळिंब्या शिजल्यानंतर गूळ घालायचा.
फोडणीस टाकल्यानंतर या तेलावर अशा थोड्या परतून घ्यायच्या, खूप नाही पण थोड्या परतायच्या अशा. आणि मग हा चवीनुसार थोडासा गोडा मसाला घालतेय, चवीनुसार मीठ आहे, लाल तिखट आहे, ते सुद्धा आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. ह्याचं परताचं कारण म्हणजे सगळं त्या डाळिंब्यांना लागलं पाहिजे म्हणून परतायचं.
हम्म.
थोडंसं मी फोडणीत ओलं खोबरं टाकणार आहे, म्हणजे शिजताना त्याचा स्वाद येण्यासाठी. आणि हे वरण घालायला आपण ठेवलंय.
ओके.
आता आपल्या ह्या परतून झाले, आधण ठेवलं होतं ह्याच्यावर ओतणार आहे. थोडं पाणी जास्ती ठेवते कारण ह्या डाळिंब्या सारख्या ढवळायच्या नसतात, म्हणजे डाळिंबी तर शिजली पाहिजे मऊ आणि अख्खी दिसायला पण पाहिजे, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे मुख्य.
हम्म. हा
मग त्यासाठी आपण सारखं ढवळत राहिलं तर ती मोडण्याची शक्यता आहे, म्हणून आत्ता आपण फोडणीस टाकल्यानंतर एक 5-10 मिनिटात मी ढवळायच्या, त्या सुद्धा अलगद अशा ढवळायच्या आणि त्यामुळे शिजू द्यायच्या चांगल्या.
हा तशी. हम्म. हम्म. चालेल. आणि मग गॅस मंद ठेवायचा का कसा, मीडियम?
सुरुवातीला आता मी मोठा ठेवलाय, 1-2 वेळा आपण ढवळल्यानंतर थोडा गॅस मिडियम ठेवायचा.
म्हणजे ही खूप महत्वाची गोष्ट आहे डाळिंब्या करताना की सारखं काढून झाकण ढवळाढवळ करत बसायचे नाही.
हो, मोडले तर त्याची मजा जाते, म्हणजे वाढताना पानात किंवा डिशमध्ये देताना खायला देण्याची सुद्धा पद्धत आहे.
हम्म. आमच्या कामात ढवळाढवळ करू नको हा वाक्प्रचार यावरूनच रूढ झाला असेल.
या शिजायला थोड्या वेळ लागतात डायरेक्ट टाकल्या तर, पण आपल्याकडे जर वेळ नसेल तर कुकरमधनं अगदी 2 शिट्ट्या जेमतेम काढायच्या, म्हणजे त्या मऊ होतात आणि मग फोडणीस टाकल्या तरी चालतात, पण जास्ती शिट्ट्या नाही करायच्या.
आणि मग फोडणी टाकायची. बरं, म्हणजे वेळ वाचतो. हो, नाही तर मग जास्त शिजतील.
हा, मग ते पण हा पदार्थ शिजायला थोडा वेळ लागतो आणि ह्याच्यात आपण सोडा वगैरे काही वापरायचा नसतो.
हा, आणि समजा कुकरला फोडणी करून शिजवल्या तर?
चालू शकते लाडल्याला, पण तसं फोडणीस टाकलेल्याचा जो खमंगपणा आहे तो त्याला यायचा नाही. हा, म्हणून वाफवून घ्यायच्या आणि मग नेहमीसारखी व्यवस्थित फोडणी खमंग करून त्या थोड्याशा परतायच्या मग, आणि मग थोडं पाणी घालायचं.
अच्छा, बरं.
आता ही बघ आपली चांगली शिजली आहे
हम्म.
आणि अशी अखंड पण राहिली आहे. मग आता आपण गूळ घालायचा, गॅस बारीक करते आणि आपल्याला जशा गोडसर हव्या असतील त्याप्रमाणे गूळ घालते.
हम्म.
आता आपण गूळ घातलाय, हा गूळ आता विरघळला की आपल्या तयार झाल्या डाळिंब्या अशा.
आबा, ह्या घ्या, डाळिंब्या तयार आहेत. कशा झाल्यात त्या आम्हाला सांगा.
चालेल, सांगतो. एकदम छान झाले.
हो ना?
चांगलं झालं एकदम.
तुम्हाला आवडतील तशा झाल्या आहेत?
एकदम.
अरे वा मंडळी, म्हणजे अर्थात केल्यात यांनीच, <laughs> मी फक्त आबांना आणून दिल्यात. अशा डाळिंब्या तुम्हाला जर का करायच्या असतील तर आता कळलीच आहे पद्धत, लगेच तुम्ही करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून सांगा. आणि नेहमीप्रमाणेच VMi's खाद्ययात्रा हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा,
बेल दाबायला विसरू नका.
येस. आणि तुम्ही अजून एक करता पदार्थ.
पातळ डाळिंब्या. आपण ह्या डाळिंब्यांची जेव्हा प्रोसिजर करतो त्याच वेळेला यातल्या डाळिंब्या थोड्या बाजूला ठेवतो आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पातळ डाळिंब्या करतो.
थोडक्यात काय तर आमटी डाळिंब्यांची
हा, आमटीच्या जागी बसणारा हा प्रकार आहे, पण म्हणण्याची पद्धत आहे पातळ डाळिंब्या.
असा प्रकार आहे. हो, आम्ही नक्कीच त्याची रेसिपी दाखवू, नाही का?
हो, नक्कीच.
येस.